तर म्हणजे इंग्लिश मिडियमचा मुलगा कसा जातो? टायमिंग म्हणजे टायमिंग, सूट बूट डबा, बिचारी आई डबा करू करू परेशान, किती सूट व्यवस्थित जावं लागतं का? म्हणले त्यांनी नेम घातला. आणि एक सांगू, नियमाशिवाय भजन होत नाही, म्हणून आपण गुरुमंत्र दिला, बाकी काही उद्देश नाही. नियमाशिवाय भजन होत नाही. म्हणून माझी विनंती आहे, ज्यांनी ज्यांनी गुरुमंत्र घेतला, कारण मला वाटतं पन्नास का जप काउंटर आणले होते, पन्नास आणले, किती? ते पन्नास कमी पडले, पन्नास कमी पडले, आणखी गरज गरज होती. पन्नास काउंटर जर गावात गेले तर मला आता वाटतं या हिरडपुरीमध्ये प्रत्येकाने रोजचा हजार जप केला तर एका दिवसाचा किती जप होऊ लागला? किती हजार? पन्नास. किती होऊ लागला? या हिरडपुरीमध्ये एका दिवसाला पन्नास हजार नामस्मरण होईल. किती? आणि म्हणले हे नामस्मरण या सगळ्यांची बुद्धी सात्विक बनवण्याकरता काम करते. म्हणून आता पन्नास जणांनी गुरुमंत्र घेतला नाही, त्या पस्तीस चाळीस जण असतील गुरुमंत्र ज्यांचा घेतलेला आहे त्यांनी. आणि माझी विनंती आहे, पैठणला गेल्यानंतर आवर्जून जपयंत्र घेऊन या. जो गुरुमंत्र दिलाय एक नेम चालू करा, एक हजार मंत्र जपा. एका वर्षानंतर किती अंतःकरणात बदल होतो तुमचं तुम्हाला कळतं. फक्त जपताना शेजारी काय म्हणील, गल्ली काय म्हणील. मी तर काल परवा सांगितलं ना, जप यंत्र असं दाखवत चालायचं, हा मंत्र जप बिलकुल घाबरायचं नाही. निंदा करण्याला महाराज काही घाबरत नाही आपण, वाईट चर्चा करायला मंत्र जपाला काय घाबरावं महाराज, निवांत. आणि हजार जप करणं तुम्हाला एकदा सवय लागली ना तर हजार कसा होईल तुम्हाला कळणार नाही. तुम्ही वाढत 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 जाता. सुरुवातीला पन्नास हजार जरी हिरडपुरीत जप झाला तर मी म्हणतो आज शिवमहापुराण सोहळा संपन्न. काय लागतं? नाही तर मग किती गोळा केले, किती महाराजाला पाय पडू पडू दिले, कोणाचा फायदा आहे? म्हणजे पन्नास लाखाचा सप्ताह केला, मला तरी किती झाले? किती? काय उपयोग आहे पन्नास? फायदा कोणाचा आहे? आमचाच फायदा आहे. मला दरवर्षी आमचं सगळं बदलतंय, गाडी बदलती, राहणीमान तुमचं काहीच नाही. म्हणले का नुसतं आणायचे. आणि आता तो स्पर्धाच लागली मला, स्पर्धा लागली. आता मी जरा बोलणार खरा आहे, मी मला काय मागे ना पुढं, मी बोलणार मध्ये बोलणार. महाराज विनाकारण कशाला गोंधळ घालून ठेवता? ज्या गोष्टीनं परिवर्तन होत नाही त्या गोष्टी वारंवार कशाला करत आहे? सप्ताह करणं म्हणजे परिवर्तन, आणि हा परिवर्तन सोहळा माता माऊलींनो खरं तुम्ही सक्सेस करून दाखवला. हे तुम्हाला धन्यवाद, हे तुमची विशेषता आहे. याच्यामध्ये माझी काही मोठेपण नाहीये, ही ग्रंथाची आणि तुम्ही घेतलेली मनावरती, तुम्ही मनावर घेतलाय म्हणून आनंदामध्ये आता फक्त मंत्र जप, ज्यांना ज्यांना मंत्र घेतलाय त्याने पूर्वी घेतलेला आहे, आणि ज्याला काही मंत्र घेतलेलाच नाही त्याने काउंटर आणा आणि सुरू करा. उघडा मंत्र कोणता? तिथून निघाला डायरेक्ट कुठं? वृंदावनात. वृंदावनात आला, मथुरेत आला. मथुरेतून पुन्हा डायरेक्ट रातो रात कुठं गेला?